नमस्कार, मी मीनल, Lajjat Jevnachi या चॅनलवर आपले स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज मी गवार आणि भोपळा ही भाजी कशी करायची हे रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य पुढीलप्रमाणे. हे गवार गवार मी मोडून घेतलेले, कोवळी गवार आहे आणि त्याच्यावर हे घेतले भोपळा. बटाटा घातला तरी चालेल, पण माझ्याकडे भोपळा होता म्हणून मी भोपळा घातला. तसं इथे घेतलेलं हळद, जिरं, राई, तेल, मीठ, कांदा, हिरवी मिरची, खोबरं, कढीपत्ता आणि हिंग एवढ्या वस्तू मी वापरणार आहे. आता टाकते हिरवी मिरची. आता हिरवी मिरचीवरच आपल्याला हे करायचं आहे. कढीपत्ता, थोडा हिंग टाकते. तिखट हवी असेल भाजी तर तुम्ही आणखी मिरच्या घेतल्या तरी चालेल, हिरव्या लाल मिरचीवर केली तरी चालते ही भाजी. तर टाकूया कांदा. कांदा बारीक चिरलेला, थोडीशी हळद टाकते, अर्धा चमचा हळद टाकले. आता आपण गवार टाकूया. गवार शिजायला वेळ लागते म्हणून मी गवार अगोदर थोडी शिजून घेणार आणि नंतर भोपळा टाकणार, कारण भोपळा लगेच शिजला जातो. ते गवार टाकते. गवार थोडी शिजत आली की आपण भोपळा टाकायचा. अगोदर पाणी टाकायचे ना, अगोदर तेलावरच गवार शिजवायची. गॅस बारीकच करायचा. गॅस स्लो करून त्याच्यावर ही गवार जरा परतून घ्यायची. आता ह्याच्यावर मी झाकण ठेवते आणि त्या झाकणावरच पाणी ठेवते आणि नंतर तोच पाणी आपल्याला ओतायचं आहे. भाजी उघडून बघूया.
आता आपण भाजी थोडी शिजलेली आहे, तर आता आपण भोपळा टाकूया. अजून मी याच्यात पाणी टाकलेलं नाही आहे, गरज लागली तर टाकणार, नाहीतर तेलावरच असं शिजून घ्यायचं भाजी. परत एकदा मी झाकण ठेवते. गॅस मी बारीकच ठेवलेलं आहे. भाजी त्याच्यात मी थोडं पाणी टाकलं, थोडंसं टाकलेलं. बघूया, भोपळा पण शिजत आला, गवारसुद्धा शिजली आहे. आता मी याच्यात खोबरं टाकते, खोबरं आणि मीठ, किसलेलं खोबरं टाकते. त्याचप्रमाणे मीठ. तुम्ही जर याच्यात मसाला टाकून केलं तरी चालेल, पण आम्ही ही भाजी हिरव्या मिरचीवरच करतो. आता थोडी वाफ आली की गॅस बंद करायचा. गॅस मी बारीकच ठेवलेला आहे, थोडी वाफ येऊ द्यायची, म्हणजे आपली भाजी तयार झाली. गवार भोपळा ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.